तर आता आहे ना संध्याकाळचे साडेचार वाजलेले आणि प्रियंका आणि मी बसलेले.
आणि मी आता झोपेतून उठले, शिव झोपलाय आणि वीरा पण झोपले, म्हणून आम्ही निवांत बसलोय गप्पा मार.
मम्मी आणि आमच्या दोघींचे पोरं झोपले म्हणून आम्ही जरा निवांत झालो. हा ना, गप्पा चालू होत्या आमच्या. आणि मम्मी पण गेली आता गावात, पप्पा पण गेलेले आणि आज मम्मी ते तिकडेच थांबणार आहे.
मम्मी गेले आणि दाजी पण गेलेत ना.
आणि माझे मिस्टर गेलेले sangamnerला, त्याच्यामुळं विराने तेवढा काऊर केला, तिला समजलं ना अं, तिचे पप्पा गेले म्हणून लई रडली केव्हाची आणि रडून रडून झोपली शेवटी आता.
हम्म. खूप रडली.
आणि उद्या आहे ना आजीचा दशक्रिया विधी आहे, तर मग सुरेखा ताईन ते सपना ते पण येतील आज संध्याकाळी.
हा.
सपना निघाली का ग?
सपना केव्हाच नाही गेले, मग अशी मम्मीला फोन केला.
हम्म. हा, मला तर काही टाइमच भेटला नाही आज बोलायला फोनवर, याच्यावर त्याच्यावर.
तरी तिला भरपूर वेळ लागतो ग. तिला आणि मला सेम वेळ लागतो यायला.
हम्म, लई टाइम आहे.
तिला पण ती त्या दिवशी निघाली ना, तिला पण पाच सहा सहा तास लागले असं.
हम्म.
तर त्यांची स्वतःची गाडी होती.
गाडी असल्यावर फरक पडतो.
हम्म.
आता प्रियंका आणि त्यांचं चाललं होतं घ्यायचं, पण घराचं काम चालू आहे त्याच्यामुळं मग.
आमचं आता घराचं बांधकाम चालू आहे ना, त्याच्यामुळं आम्ही थोडं थांबलोय.
हम्म. पेंडिंग. आणि ती म्हणते तिथंच लई ट्रॅफिक असते पुण्याला, घेऊन ना उपयोग होत नाही.
आणि आम्ही कधीच्या नावात येतो गावाला, असं वाटतं मग जाऊ दे आणि घ्यायचं काय नाही.
हम्म. नाही तर त्यांनी ते तू तुम्हाला सांगते, त्यांनी घेतली पण असती, पण तेच नाही घेतली खरं तर रिअलिटी मध्ये आहे ना ग.
हा, आमचं तर आमचं तेच आहे, आम्ही घ्यायला लगेच घेतले असते, पण आम्हाला ते नाही आपण का सेव्हिंग करण्याच्या मा आ- आणि तुला एक मेन कारण सांगू का, आम्हाला असं वाटतं जेवढी सेव्हिंग केली ना आता घर बांधायचं तेवढं त्याच्यात असं होऊन जावं, लोन जास्त नाही को.
हम्म. पण घेत सेव्हिंगच्या मागे मी दिदीला कायम म्हणते, मी जर तुझ्या जागी असते ना मी तर. हम्म. हा, त्यांचं असंच आहे, म्हणजे प्रियंका त्यांचं असं लोनच्या फंद्यात नाही पडते.
त्याच्यामुळं आम- म्हणजे माझ्या मिस्टरांचं तेच विचार आहे माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही जास्त लोनच्या मागे नाही, जेवढे सेव्हिंग मध्ये ऍडजस्ट करून घेतो.
हम्म. नाही तर ते गाडी तुम्हाला सांगते, रोख कॅश सुद्धा घेऊ शकते सगळी गाडी असे, म्हणजे पण नाही गेली ते.
हम्म.
मी तर त्या माग किती फोर्स करत होते का कधी तुला, लय फोर्स केला मी तिला.
मागच्या दिवाळीलाच नेमके मग आम्ही आमचं जागेचं काम झालं, घर बांधायचं होतं, म्हणलं हाय ते सेविंग.
ती म्हणली मग जाऊ दे, गाडीपेक्षा घर पण महत्वाचं आहे. म्हणलं मग ते पण एक कुठंतरी गुंतव असं मला म्हणायचं होतं ग. म्हणजे एक तर गाडी घे, नाही तर मग घर घे असं.
हम्म, पण घर होऊन जाईल म्हणलं मग लोनचं पण जास्त टेन्शन येणार नाही, तेवढं सेविंग.
हम्म. म्हणजे माझं काय म्हणणं असतं माहिती का, पैसे नुसतेच इन्व्हेस्ट साचून काहीच उपयोग नाही होत पैशाचा. कुठंतरी इन्व्हेस्ट केलं ना, घर म्हणा जागा म्हणा कशात तरी गुंतवले की त्याचा पैसे होतो.
ते आम्ही
जर आपण साचून ठेवला ना, पैसा टिकतच नाही. मला लय अनुभव आहे याचा.
तेच ना, टिकतच नाही आपलं, जातच नाही.
सगळा पैसा म्हणजे कुठं जातो आपल्याला कळत नाही, पैसा निघून जातो. त्यापेक्षा काहीतरी गुंतवले ना.
आणि कोणी पण मागितलं का आपल्याकडं, आपण लगेच देऊन टाकणार.
हम्म, लगेच देतो. आणि मग मागता येत नाही, आपणच दुसऱ्याला देतो आणि आपलेच पैसे मागता नाही येत.
आणि परत दिवसच्या दिवस ना आपणच अटकून बसतो, पैसे आमचे पैसे द्या.
अटकून बसतो आणि मागावा कसं, आणि मागितल्यावर राग येतो समोरच्याला.
हा ना, आणि देताना आपल्याला असं वाटतं देतीन ते वापस, पण देती नाही लवकर, वेळेवर देतीच नाही ते.
असं देतीन पण नाही देती टायमाला, वेळेवर देतीच नाही.
त्याच्यामुळे असं वाटतं जाऊ दे, आपल्याकडचं आपण कुठं गुंतवले ना, आपल्याकडे नसले आपण म्हणू शकतो आम्ही इकडं गुंतवले.
माझं तर पहिल्यापासून असते, माझ्याकडे थोडी इन्व्हेस्टमेंट झाली ना मी लगेच गुंतून टाकते काही पण, गोल्ड म्हणा किंवा असं अं, घराला गाडीला असं लगेच इन्व्हेस्ट करून टाकते.
सध्या आमचं आहे ना बांधकाम चालू आहे, बांधकाम झालं ना तर आम्ही पुढच्या दिवाळीला किंवा पाडव्याला असं घेऊ शकतो गाडी.
पहिल्यापासून माझं तेच आहे. हम्म. हम्म.
<laughs> मग आणि एक सांगू तुला, पार्किंगची जागा पण होईना आमच्याकडं. आम्ही आता रेंटने राहतो, तिथं पार्किंगची म्हणजे जास्त सोय नाही.
हा हा, त्याच्यामुळे एक पार्किंगची सोय नाही म्हणून एक त्यांनी घेतली नाही.
त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की जाऊ दे गाडी घेऊन कुठं, पार्किंगची सोय नाही काही नाही.
हम्म, जाऊ दे आता, घर तर महत्वाचं, मग घर झालं का गाडी पण होऊन जाईल.
आणि पुण्यात पण, पुण्यातल्या लोकांना माहिती आहे ट्रॅफिक किती राहते. एक वेळेस टू व्हीलर्सवर लवकर निघून जातं, तर पण फोर व्हीलर मागच राहते.
खरंच बाई.
नाही, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे घेते.
जाऊ दे, आधी घर महत्वाचं, गाडीचं काही विशेष नाही एवढं.
हम्म. तेच
आणि ते पण मा- अं, होऊन जातं कधी पण, आपल्याला घ्यायचं ठरवलं का कधी पण होऊ शकतं असं राहतं.
घ्यायला आम्ही घेतले असते पण जाऊ दे. प्रॉपर्टी पण म्हणजे गाडीपेक्षा प्रॉपर्टी जास्त हे.
गाडीत नाही खरंच वायफट पैसा येतो, म्हणजे लय वायफट नाही, येण्या जाण्यासाठी फोर व्हीलर पाहिजेच, पण मग जास्त मागायचं जर घेतल्या ना खरंच तो एक्स्ट्रा पैसा आहे.
हम्म. तसं आमचं नाही, असं आम एक्स्ट्राचे पैसे असते ना, म्हणजे असल्यावरती घ्यायला काही नाही.
पण मग ते कसं आहे. हम्म.
तसं त्याच्यामुळं आधी गरज बरं आहे नाही का.
हा.
हे स्टेप बाय स्टेप सगळंच एक खटे घेतला ना कधी कधी.
<laughs> खरंच ना. स्टेप बाय स्टेपच परवडतं, लय ओव्हरलोड पण नाही चांगलं.
आता तू नाही का पहिले घर घेतलं मग गाडी घेतली.
मी पहिल्यांदा, हा पहिल्यांदा घरच घेतलं होतं, मग गाडी घेतली.
तू आधी ते तो बंगला घेतला मग गाडी घेतली होती तिथंच.
हा, तिथंच घेतले होते.
तिथं पण तुम्हाला थोडस पार्किंगला ही नव्हती जागा.
तिथं जागा नव्हती ना, जागा नव्हती लावायला, मग मग आम्ही तो दुसरा घेतला होता sangamner गोल्डन सिटीतला.
हम्म. आधी ताईन ते राहते तो घेतला होता.
हम्म. आणि आता सुद्धा आता आम्ही इकडे आलो ना, आता परत माझं आहे ना, म्हणजे असं मला कधी कधी वाटतं आता पुण्यात एखादा घेऊन बघा. मी आहे ना तुला म्हटले ना तिथे,
मी तिला म्हणलं घेऊन टाक पुण्यात फ्लॅट.
दीदी म्हटली घे पण तू इकडे राहून राहायला लय तुला हे होईल.
मी तिला म्हणलं तू इकडंच राह, पण तुला इन्व्हेस्ट करायचे असेल तरच घे तिकडं, राहायला काय येऊ नको म्हणलं.
हम्म, इन्व्हेस्ट <laughs> म्हणजे आवडत मला राहायला.
या कारण यांना म्हणजे कसं आपल्याला सवय राहते गावाकडे राहायची मस्त.
माझं कसं आहे माहिती का खरंच, हा.
इथून इथून आता दुकानपर्यंत जायला पाच मिनिट, चार पाचच मिनिटं लागते. तसं पुण्यात ना ट्रॅफिक असले का भरपूर वेळ लागतो, मध्येच ते चौक असत्या, त्या चौकात गर्दी, त्याच्यामुळे.
लय हम्म, ते लय अवघड आहे खरंच. इथली लाईफ भारी आहे, पण असं वाटतं कधी कधी पुण्यात पण राहून बघावं.
आणि गर्दी पण, गर्दीच
म्हणजे माझं काय माहित, मला सारखे घर बदलायलाच लय आवडतं आणि सारखं घरांमध्येच पैसा घालते.
पुण्यातली गर्दी
हम्म. नाही पण फ्युचरच्या दृष्टीने अशी विरा थोडी मोठी झाली का मग घेईल मी.
मग तिच्यासाठी चांगलंच आहे बरं का.
हम्म, वीरासाठी
मग मी तिला तेच म्हणते, वीरासाठी चांगलं जर केस शाळेत कॉलेजला तुम्हाला वाटलं, हम्म, तुम्हाला वाटलंच तिकडे टाकायचं मग तुम्ही येऊ शकते नाही का राहायला.
फ्युचरच्या दृष्टीने घेऊ आम्ही पुण्याच्या तिथं, असं म्हणजे एखादा फ्लॅट तरी घेऊन ठेवू नाही का. हम्म. मी माझं तेच डोक्यात आहे, म्हणलं काही दिवसांनी आपण पुण्यातच घेऊन बघू असं.
आणि आता घेऊ घेऊन तुम्ही रेंटने पण देऊ शकते.
हम्म, रेंटने पण देऊ शकतो. त्याच्यामुळे माझं चालले अशी प्लॅनिंग.
हम्म.
आणि मी ख- आधी व्हिडिओ सांगितले ना ती होतच नाही, पण दिली सांगून मी ना, माझं असंच आहे, माझ्या मनात नाही राहत, माझ्या मिस्टरांचं असंच आहे, आमच्या मनात नाही राहत, ती गोष्ट सांगितली की होतच नाही. पाठीमागं हॉटेल हॉटेल टाकायचं आणि शेवटी आणि तो आपोआप तो विषय ड्रॉप होऊन गेला.
हा ना,
मिस्टर एकदाच व्हिडिओत बोलले.
हे खरं आहे बरं का.
हम्म.
माझ्या बाबतीत पण मी ना एकदा स्कूटीचं टाकलं होतं, स्कूटी घे, कारण काहीच नव्हतं बरं का, नाही घ्यायचं घ्यायचं असं, पण ती शेवटी आलीच नाही लवकर घरी.
हम्म. <laughs> आपोआप तो विषय ड्रॉप होतो.
मग एक मला कमेंट आली, तू तर लय म्हटली होती स्कूटी घेणार आहे, कुठे गेली तुझी स्कूटी?
नाही होत का बरं काय माहित. <laughs> हा का?
हा, एक आलती, तू त्याला म्हणली स्कूटी घेणार आहे, आणि त्याच तिनेच परत एक कमेंट केली, ती तिने केली दुसऱ्याने केली काय माहिती, अं, तू तर लय जागा बिगा दाखवली होती, तुझं तर काही दिसायला घर.
बाई, हे लोकांना लय पंचायती राहत्या.
हम्म. आता काय प्रत्येक गोष्ट दाखवत बसायचं.
आणि तुम्हाला सांगते, प्रियंका आणि प्रियंकाचे मिस्टर असे त्यांना दाखवायला आवडतच नाही.
आम्ही ना लवकर दाखवतच नाही लवकर.
आणि तिचे मिस्टर आहे ना तिला बोलतातच दाखवलं असं नाही का व्हिडिओ, हिला तुला काय दाखवलं बोलले होते का?
हा, मला त्यांनी आता सांग, आता हे प्रेग्नन्सीचं सुद्धा आम्ही ठरवलं होतं लवकर दाखवायचंच नाही, म्हणजे सांगायचं नाही, जास्त व्हिडिओ नाही बनवायचे, शेवट शेवट बनवू नाही का तेव्हा काय.
हम्म. आणि घराचं बांधकाम पण नाही ना, हिने दाखवलं ना व्हिडिओ, तिचे मिस्टर म्हणजे तुला दाखवायची काही गरजच नव्हती, तरी तिने शॉर्ट टाकला वाटतं.
तरी मी शॉर्ट व्हिडिओ बनवला होता. त्यांना असं वाटतं आपण सांगितलं का, म्हणजे बाहेरचे नाही पण कधी कधी आपल्या आसपासच्याच लोकांना आपलं कसं तरी होतं, लय कसं तरी होतं काय काही ना.
हम्म. कस तरी होतं, म्हणजे नजर लागते वाटतं
कधी कधी आपल्याला समजत सुद्धा नाही, समोरची व्यक्ती आपल्याशी गोड बोलते आणि तिलाच कसं तरी होतं.
तीच. <laughs> खरंय बाई,
हे हे लय कॉमन गोष्ट आहे बरं का आजकाल सगळ्यांच्या लाईफमध्ये.
आजकाल लय कॉमन आहे.
ते आपण तरी पण आपल्याला फील होतं बरं का, समोरच्या व्यक्तीला असं फील होतंय तरी पण आपण त्यांना सांगून देतो किंवा बोलतो त्यांच्याशी असं चांगलं.
त्याच्यामुळं मी मी लय वेळा सांगते. हम्म. खरंय. त्याच्यामुळे मी हॉटेलचं नाही एवढं एकदा दोनदा बोलले, अरे ते झालंच नाही, म्हणजे सगळं असून पण झालं नाही, मग आपोआप विषय कॅन्सल, आपोआप म्हणजे इच्छाच नाही होत, ते प्लॅन करायची इच्छाच नाही होत, नाट लागल्यावाने होतं असं होतं.
हम्म. काय ना काय होतं पण म्हणजे नाट ला नाट लागून जाते.
त्याच्यामुळं कधी पण माझ्या राशीत तर आहेच, पण तरी पण मला सांगितल्याशिवाय होतच नाही. आणि आता मी पुण्याचं शिफ्टिंगचं पुण्याचं शिफ्टिंगचं फक्त प्रियंकाला म्हणले होते, सुरेखा ताईला पण म्हणले होते, आणि आज बोलता बोलता लगेच व्हिडिओत बोलले.
मी तर सांगतच नाही बाबा, मरत तिकडे.
<laughs> म्हणजे अजून हे माझं पुढचं आहे, त्याच्यामुळे मी बोलले तर काही मला प्रॉब्लेम नाही वाटत.
पण तरी थोडे वेळ लागेल ना तुम्हाला शिफ्टिंगला.
आता आम्ही ना मस्त चहा पिणार आहे. प्रियंका मग अशीच व्हिडिओ चालू करायची टायमाला म्हटली, हम्म, तितक्यात मी व्हिडिओ चालू केला.
मी तिला म्हणलं चहा प्यायचा का तुला, मी तिला असं म्हणते तुला चहा प्यायचा का, तिलाच करायला लागले. काय ना सपना पण येईल, सुरेखा ताई पण येईल. आता चार वाजून गेले ना, साडेचार झाले ना, आता येतीलच ताई, तर लवकर येईल सहा वाजेपर्यंत, सपनाला थोड्या लेट येईल.
आता मस्त कलर आहे. हा, साडेचार झाले, येतीलच आता सर. हम्म. मिस्टर पण गेलेले ते sangamnerला, म्हणजे मिस्टरांचं काम होतं.
ए सपनाच्या डोळ्याला फर्निचर लागलं इथं असं.
सपनाच्या डोळ्याला ना, बापरे, त्याच्या डोळ्याला ना, म्हणजे मी नाही बघितलं व्हिडिओ कॉलमध्ये, ते बोलत होते मला, आज विराने वेळच दिला नाही बोलायला.
हम्म.
आता भेटू पुढच्या व्हिडिओत.
असं.
सुरेखा ताई येईल, सपना येईल आणि उद्या दशक्रिया विधी आहे आजीची. चला बाय बाय.